नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. होळीच्या दिवशी करा राशीनुसार रंगांची निवड. यावेळी होळीच्या दिवशी तुम्ही तुमच्या राशीनुसार रंगांचा वापर केल्यास तुमच्या कुंडलीवरील अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होऊ शकतो, तसेच तुमचे नशीब देखील बदलू शकते. चला तर मग जाणून घेऊया यावर्षी कोणत्या राशीच्या जातकांनी कोणता रंग वापरावा. मेष राशी. मेष राशीचे पहिले राशी आहे. या राशीचा स्वामी मंगळ आहे. मेष राशीच्या जातकांचा शुभ रंग लाल असतो. लाल रंग प्रेम आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. मेष राशीच्या जातकांसाठी हा रंग शुभ ठरेल. अशा परिस्थितीत या रंगाने होळी खेळणे तुमच्यासाठी चांगले राहील. वृषभ राशी. या राशीचा स्वामी शुक्र आहे, त्यामुळे या राशीचा शुभ रंग पांढरा असेल. याशिवाय हलका निळा रंग ही तुमच्यासाठी चांगला ठरेल. पांढरा रंग या राशीच्या जातकांना सुख आणि शांती देईल. मिथुन राशी. या राशीचा स्वामी बुध आहे, त्यामुळे या राशीच्या जातकांसाठी हिरवा रंग शुभ भाग्यवान सिद्ध होईल. या रंगाचा तुमच्यावर सकारात्मक प्रभाव पडेल. मिथुन राशीच्या जातकांसाठी हा रंग शुभ आहे. कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. चंद्र मन आणि भावनांवर नियंत्रण ठेवण्याचे काम करतो, म्हणून या राशीचा शुभ रंग पांढरा आहे. या रंगाने होळी खेळणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. सिंह राशी. या राशीचा स्वामी सूर्य आहे. हा ग्रह यशाचे प्रतीक मानला जातो. या राशीच्या जातकांसाठी भाग्यवान रंग गडद लाल, केशरी, पिवळा आणि सोनेरी आहेत. अशा परिस्थितीत होळीच्या दिवशी या रंगांचा वापर करा. यामुळे तुम्हाला मानसिक आनंद मिळेल.
कन्या राशी. कन्या राशीचा शुभ रंग गडद हिरवा आहे. हिरवा रंग सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. याशिवाय या जातकांसाठी निळा रंगही चांगला मानला जातो. अशा परिस्थितीत तुम्ही हिरवा आणि निळा अशा दोन्ही रंगांनी होळी खेळू शकता. तूळ राशी. या राशीचा स्वामी शुक्र आहे. त्यामुळे या राशीच्या जातकांसाठी शुभ रंग पांढरा आणि हलका पिवळा आहे. अशा स्थितीत तूळ राशीच्या जातकांनी पिवळ्या रंगाने होळी खेळावी. वृश्चिक राशी. या राशीचा स्वामी मंगळ आहे. त्यामुळे या राशीच्या जातकांसाठी लाल आणि मरून रंग शुभ मानले आहेत. या शुभ रंगांचा वापर वृश्चिक राशीसाठी खूप फायदेशीर ठरतो. या रंगांचा वापर केल्यास प्रत्येक कठीण प्रसंगातून बाहेर पडण्यास मदत होते. धनु राशी. या या राशींचा स्वामी बृहस्पती आहे. गुरुचा शुभ रंग पिवळा आहे. शक्य असल्यास या राशीच्या जातकांनी होळी खेळताना पिवळ्या रंगाचा वापर करावा. यामुळे धनु राशीच्या जातकांना फायदा होईल आणि त्यांच्या मनाला आनंद आणि शांती मिळेल. मकर राशी. या राशीचा स्वामी शनी आहे. शनी स्वामी असल्यामुळे या राशीचा शुभ रंग काळा किंवा गडद निळा आहे. मकर राशींच्या जातकांसाठी मरून रंग उत्तम मानला जातो. अशा परिस्थितीत याचा वापर करून तुम्ही प्रत्येक नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहू शकता. कुंभ राशी.
या राशींचा स्वामी शनी आहे, त्यामुळे या राशीचा शुभ रंग काळा किंवा गडद निळा देखील मानला जातो. कुंभ राशीच्या जातकांसाठी या रंगांचा वापर करणे फायदेशीर ठरेल. मीन राशी. या राशींचा स्वामी बृहस्पती आहे. गुरुचा शुभ रंग पिवळा आहे, त्यामुळे मीन राशीच्या जातकांसाठी पिवळा रंग खूप फायदेशीर आहे. हा रंग तुमच्या जीवनात शुभ आणेल आणि तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्यापासून दूर ठेवेल. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ मधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.